नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण थंबनेलवर बघतच आहात, ऑक्टोबर म्हणजे सोळावा हप्ता खुशखबर. आता लाडक्या बहिणींना म्हणजे हे आपल्याला महिला व बालविकास विभागाकडून अपडेट आलेले आहे आणि हे अपडेट आता म्हणजे या अपडेटला आता जवळजवळ काहीतरी बावीस का तेवीस तास झालेले आहे, त्यापूर्वी हे अपडेट आपल्याला मिळालेले आहे ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात. तर ऑक्टोबरचा हप्ता आता सर्वांना मिळणार का? म्हणजे आता समजा ज्या बहिणींची ई के वाय सी राहिलेली आहे अशा बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार का? आणि सप्टेंबरचा हप्ता ज्या बहिणींना नाही मिळाला त्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार का? आणि ज्या बहिणींची ई के वाय सी करताना चूक झालेली आहे अशा बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार का? आणि ज्या बहिणींची ई के वाय सी राहिलेली आहे अशा बहिणींना ऑक्टोबरचा सोळावा हप्ता मिळणार का? आणि ज्या बहिणी म्हणजे माझ्या अशा आहेत की ज्यांना पती वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणींना कोणीही नाही, ज्या बहिणी विधवा आहे, परित्यक्त्या आहे, निराधार आहेत, अशा बहिणींची पण काही काही बहिणींनी केली आहे ई के वाय सी आणि काही बहिणींची ई के वाय सी राहिलेली आहेत, तर अशा बहिणींना आता ऑक्टोबरचा हप्ता मिळेल का? तर हे असे सर्व महत्त्वाचे अपडेट आपण या आपल्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महत्त्वाचं माहिती अपडेट, संपूर्ण महत्त्वाची माहितीचं बातमी अपडेट आपण या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल माझं आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हं, आणि घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑलवर टच करा हं, म्हणजे जे ऑल नोटिफिकेशन आहे ना ते तुम्ही सिलेक्ट करा हं ताई, म्हणजे तरच तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओचं तुम्हाला समजेल की माझा पुढचा व्हिडिओ आला. तर बघा, आदितीताई तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी अद्भुत क्रांती. आपण ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. तर मी तुम्हाला म्हणजे आपणास माहीतच आहे ना सर्व ताई, माझ्या सर्व माझ्या बहिणी, सर्व माझ्या सख्ख्या बहिणी, आपणास माहीतच आहे की आपल्या चॅनलवर सर्व सत्य अपडेट, सर्व खरी माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो.
तर सर्व लाडक्या बहिणी बघा, म्हणजे माझ्या ज्या बहिणींचे आधार तुमचं बँकेला लिंक आहे, तुमच्या अशाच बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा आता तुमचा सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता या अपडेटला म्हणजे आता जवळजवळ काहीतरी बावीस तेवीस तास उलटून गेलेले आहे, म्हणजे आज कदाचित आजही हे वितरण सुरू होऊ शकते किंवा उद्या. तर जसे अपडेट हातात येईल तसे मी लगेच व्हिडिओ बनेल. मग रात्री माझा आठ वाजता जरी व्हिडिओ आला आणि सव्वा आठला जरी व्हिडिओ आला तर लगेचच बघा हा माझ्या लाडक्या बहिणी. कृपया करून आपले सगळे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व सत्य अपडेट कळत जाईल आणि सत्य माहितीचे सत्य बातम्यांचे अपडेट तुम्हाला कळेल. हां ताई, तर बघा काय म्हणत आहे पुढच्या अपडेटमध्ये. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यातून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. बघा, म्हणजे अठरा नोव्हेंबरच्या आधी म्हणजे अठरा नोव्हेंबरच्या आधी म्हणजे सतरा तारखेपर्यंत तुमची ई के वाय सी ही पूर्ण झाली पाहिजे, असे महिला व बालविकास विभागाने सुद्धा पुन्हा आपल्याला एक रिमाइंड दिलेले आहे, पुन्हा आपल्याला आठवण करून देत आहे की सर्व लाडक्या बहिणी तुम्ही ई के वाय सी करून घ्या. तर बघा ताई, मी तुम्हाला जसं काल सांगितलं होतं, कदाचित तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला की नाही मला माहीत नाही, बघितला नसेल तर नक्की बघा हां. काल संध्याकाळी माझा आलेला जो व्हिडिओ आहे ना, पती वडील दोघी नाहीत तर तुम्ही आता हा पर्याय निवडा, असा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे काल म्हणजे तीन तारखेला. तुम्ही नसेल पाहिलं तर प्लीज तो व्हिडिओ बघा. त्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की माझं अजून बऱ्याच ठिकाणी तुमच्यासाठी माझी धडपड चालू आहे, लढाई चालू आहे, मी तुमच्यासाठी लढत आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्हाला आठवते का? नसेल आठवत तर मी सांगत आहे. तर ते काम माझं पूर्ण झालं आहे हं. तर तुमच्यासाठी पुन्हा मी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. कोणत्या बहिणींसाठी? की ज्या बहिणींना पती वडील दोन्ही नाहीत, तर अशा बहिणींनी काय पर्याय निवडायचा, कसं ई के वाय सी करायची, यासाठी मी तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. ते आपण त्यासाठी नवीन व्हिडिओ आणूयात हां ताई. आता आप आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑक्टोबरबद्दलचं ऑक्टोबरचा जो आपला सोळावा हप्ता आहे त्याबद्दल मी तुम्हाला गुड न्यूज सांगत आहे आणि सर्व सविस्तर डिटेल्स तुम्हाला मी अपडेट देत आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्ही सगळ्यांनी आठवणीने ई के वाय सी करून घ्या हां.
तर काय म्हणत आहे यापुढे बघा, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हणत आहे, तर सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थी म्हणजे सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी हा जमा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही तुमचं सतत मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या लाडक्या बहिणींना सांगते हं की तुम्ही तुमचं आधार जे तुमचं ज्या बँक खात्याला तुमचं आधार हे तुम्ही जे जोडलेलं आहे, अपडेट केलेलं आहे, जो तुम्ही ज्या बँक खात्याला तुमचा आधार तुम्ही अपडेट केलेला आहे, जोडलेला आहे, ते तुम्ही बँक खातं सदैव अपडेटेड ठेवा हं ताई, कारण की तुम्हाला दर महिन्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्यामध्ये आला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला सांगते हं. म्हणजेच तुम्ही काय करा, ई के वाय सी तुम्ही तुमची अपडेटेड ठेवा हं. आता म्हणजे आधार बँक खात्याला अपडेट करणं त्यालाही ई के वाय सी म्हणतात, आणि आता आपल्याला जे सरकारी पोर्टलवर जाऊन जी ई के वाय सी करायची आहे त्यालासुद्धा ई के वाय सी म्हणतात. तर माझ्या सर्व लाडक्या बहिणी, मी तुमच्यासाठी पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे ई के वाय सीबद्दल. तर लाडक्या बहिणी बघा, आता सप्टेंबरचा हप्ता जर तुम्हाला आलेला नसेल तर तो कदाचित मागे पुढे झाला असेल, परंतु लाडक्या बहिणींना बरेच असे प्रश्न आहेत की आता आम्हाला सप्टेंबरचा हप्ता आला नाही तर ऑक्टोबरचा येईल का? तर हो येईल, तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन्ही हप्ते तुम्हाला येणार. जरी तुमची ई के वाय सी झालेली असेल तरीही तुम्हाला मिळेल, आणि जरी तुमची ई के वाय सी झालेली नसेल तरीही तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरचे दोन्हीही हप्ते मिळणार आहे. लाडक्या बहिणी काळजी करू नका हं. बघा, आणि आणखीन तुम्हाला मी काय सांगते आता, जसं की ज्या बहिणींची ई के वाय सी करताना चूक झालेली आहे अशा बहिणींना पण मिळेल का ऑक्टोबरचा सोळावा हप्ता? तर हो, याचे उत्तर आहे हो, मिळेल. जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबर या हे जे दोन हप्ते आहेत, हे दोन हप्त्यांचे जे पैसे आहेत ते सर्व सर्व सरसकट सगळ्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे. ज्या बहिणींनी ई के वाय सी केली अशांनाही आणि ज्यांनी नाही केली अशांनाही, ज्यांची चूक झाली अशांनाही आणि ज्यांनी बरोबर केली त्यांनाही, सरसकट सगळ्या सगळ्या बहिणींना सोळावा ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे.